तर तिकडे कल्याणच्या पूर्वेकडील भागामध्ये आज एक धक्कादायक घटना घडली आहे. सप्तशृंगी या धोकादायक इमारतीचा स्लॅब कोसळला. या दुर्घटनेमध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय तर सात ते आठ जण जखमी असल्याचं कळतंय. अनेक जण अडकल्याची माहिती समोर येते. त्यातील सात जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे. एक एक करत या इमारतीचे सगळे मजले कोसळले. अग्निशमन दलाकडनं अजूनही बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे. दरम्यान मृतांच्या कुटुंबियांना सरकारकडनं पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे.
सिव्हिल डिफेन्सची ही टीम आपल्यासोबत आहे. अ, विशेष करून T D R F, Thane disaster response force यांची एक विशेष तुकडी इथे येऊन आपली मदत करत आहे. अ, आतापर्यंतची जे रेस्क्यू ऑपरेशनचे आहे त्याच्यामधले अ, बारा लोक जे अडकले होते त्याच्यातले स- आपण सर्व काढलेत, अजून आपलं काम चालू आहे, पण त्याच्यातले सहा लोकांची अनफॉर्च्युनेटली दुर्दैवी मृत्यू झालेली असा प्राथमिक निदर्शनी अ, आपल्याला कळते. अ, त्यांची आपण अ, त्यांना आपण रुक्मिणीबाई हॉस्पिटलला पाठवलेलं आणि पुढची कारवाई त्यांच्या डॉक्टर मार्फत होईल. आणि उरलेले जे सहा लोक आहेत ते आज रोजी ते ट्रीटमेंटवर विविध ठिकाणी विविध हॉस्पिटल्सवर त्यांचे ट्रीटमेंट चालू आहे.
अ, kalyan पूर्वेमध्ये अ, इमारत आहे, ती इमारत जुनी आहे. तर त्या इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावरती फ्लोरिंगचं काम सुरू होतं. ते काम सुरू असताना त्या ठिकाणची जी काही स्लॅब आहे तो स्लॅब चौथ्या मजल्यावरचा जो स्लॅब आहे तो तिसऱ्या मजल्यावर आणि त्यानंतर तो दुसऱ्या मजल्यावर असं करत तो ग्राउंड फ्लोअरपर्यंत खाली कोसळला आणि या घटनेमध्ये एकूण सहा लोकांचा दुर्दैवी अंत झालेला आहे आणि पाच अ, त्यामध्ये जे आहेत ते व्यक्ती अ, जखमी झालेले आहेत.